हॅलो, नमस्ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनो. आज आपल्याला विभाजित स्तंभालेख शिकायचा आहे बाळांनो. सांख्यिकी मधील 11 सराव संच 11.2 मधला मला जो महत्वाचा वाटतोय, पहिला सोपा आहे, मी नंतर देते, पण दुसरा बघा आपडलाच तर सहज सोडवू शकाल. खालील सारणी 4 गावांमध्ये 216 व 217 या वर्षात लावलेल्या झाडांची संख्या दिलेली आहे, यावरून विभाजित स्तंभालेख काढा असं सांगितलेलं आहे आपल्याला. फळ्यावरती प्रश्न लिहिलेला आहे बाळांनो. विभाजित स्तंभालेख 8th class सांख्यिकी सराव संच 11.2, गावांची नावं पण सांगितलेली आहेत. त्याच्यामध्ये आकडे कर्जत, वडगाव, शिवापूर, खंडाळा, इथं 2016 आणि इथं 2017 आणि लास्टला आपल्याला एक करावं लागणार आहे एकूण. एकूण बघा 2016 ची सगळे मांडून घेऊया. 150, 250, 150, 250, त्यानंतर 200 आणि 100 असे दिलेले आहेत प्रत्येक गावाचे. काय दिलेली आहे ती झाडांची संख्या दिलेली आहे बाळांनो. आणि 2017 मध्ये 200, 300, 200, 300, त्यानंतर 250 आणि 150. समजून घेतलं तर फार सोपं आहे, सहज सोडवू शकताय. त्याच्यात टेन्शन घेण्यासारखं काहीच नाही. फक्त तुम्हाला एखादी गोष्ट समजली ना तर ती सोपी होऊन जाते. चला तर मग टोटल करूया आपण याची. 0 5 2 आणि 1 3, इथं 0 5 3 आणि 2 5, इथं 0, इथं 5 2 आणि 2 4, इथं 0 5 1 आणि 1 2. अशा प्रकारे टोटल, कारण विभाजित काढताना सुरुवातीला आपण टोटलचा मारायचा आणि त्याच्यामध्ये मग 2016 किंवा 2017 टाकून घ्यायचे. चला तर मग मी फळ्यावरती विभाजित स्तंभालेख काढून देते. बघा बाळांनो, प्रमाण आपण 10 पेक्षा घेतलं तर अतिशय मोठं होऊन जाईल, त्याच्यापेक्षा आपण काय करू तर 50चं प्रमाण घेऊ. हे मला पुसावं लागेल हा नंतर.
हे नंतर पुसावं लागणार आहे, कारण मग इथं मला बेरीज लिहून घ्यायला हवे. आता एकच मिनिट बाळांनो, बेरीज पहिल्याची किती आहे ही लिहून घ्यावी लागणार आहे मला. पहिल्याची आहे किती 350, दुसऱ्याची बेरीज आहे 05 550, तिसऱ्याची आहे 450 आणि शेवटची आहे 250. तर ठीक आहे, ही बेरीज सगळी नोंद केलेली आहे, तुम्हाला हा तक्ता दाखवलेला आहे. तर हा तक्ता काय करूया, पुसून टाकूया आणि कसं काढायचं ते बघा. पहिल्यांदा काय करायचं, एक्स आणि वाय अक्ष महत्वाचा आहे. एक्स आणि वाय अक्ष आपण घ्यायचा, हा वाय अक्ष आणि खाली आखलेला हा एक्स अक्ष. टोटल संख्येत बघा, हा वाय अक्ष, हा एक्स डॅश, हा वाय डॅश आणि हा एक्स अक्ष. बघा इथं असतो 0. आता टोटल सगळ्यात जास्त मोठी संख्या कोणती आहे इथं बघा 550 आहे. मग 550 आले पाहिजे त्याच्यावरती. मग आपण करून घेऊ ते. बघा 550 पर्यंत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 नंतर इथं 13 नंतर 14, 14 नंतर इथं 15, इथं 16, 17. बघा इथं 50 टाकायचे, 50 नंतर 100 येणार, 100 नंतर 150, 150 नंतर 200, 200 नंतर 250, 250 नंतर किती येणार 300, 300 नंतर 350, 400, 450, 500 आणि इथं किती येणार 550 आणि इथं 600 असे आखून घेतले आपण. याच्यामध्ये 10 रेषा असतात तुमच्या आलेख पेपरवरती, याच्यामध्ये 10 रेषा असतात. तर चला मग पहिल्यांदा 350 काय काय आहेत, कर्जत आहे, वडगाव आहे, शिवापूर 1 2 3 4. इथं जागा सोडायची.
पहिल्यांदा कोण आहे? कर्जत. त्यानंतर कोण आहे? वडगाव. ते जागा सोडायची, वडगाव. त्यानंतर कोण आहे? वडगाव नंतर कोण आहे? शिवापूर. शिवापूर. आणि त्यानंतर काय आहे? खंडाळा. बघा आपण जे टोटल बेरीज मारली आहे ना, ती पहिली किती आहे? 350. 350 इथे येते बघा, 350 इथं दरम्यान येईल 350. तुमच्या याच्यामध्ये आलेख पेपर मध्ये तुम्हाला इतकं काही आडव्या रेषा ऑलरेडी असतात, त्यामुळे इतकं कष्ट घेण्याची काही कारण नाही आहे. 350 आहे. त्यानंतर 550 आहे. 550 म्हणजे इथं येईल, इथं 550, 550. बघा 550 नंतर काय आहे टोटल? 450, 450. चार्ट एकदम सोपा दिलेला आहे तुम्हाला, काय अवघड नाही काय नाही. इथं 450 येते, 450. त्यानंतर 450 नंतर 250, 250 म्हटल्यानंतर इथं आले 250. हे 250 याप्रमाणे आखून घेतलं. त्यानंतर एक कोणतं पण टाकायचं, 2016चं किंवा 2017चं. तर आपण पहिलं टाकू 2016, 150 आहे. 150 म्हणजे इथं खूण होणार, इथं 150 आहे, इथं खूण केली. त्यानंतर बघा वडगाव 2016 किती आहे? 250 आहे. इथं 250 वर खूण केली, आखून घेतलं. नंतर 2016चं शिवापूर 200 आहे. शिवापूर 200 आहे म्हटल्यानंतर इथं येईल शिवापूर 200. त्यानंतर 100 आहे, 100 म्हटल्यानंतर इथं येईल. बघा याप्रमाणे आखून घ्यायचं आणि खालच्या बाजूला हे असं एक तुमच्या तुमच्या पद्धतीनं काही उभी रेषा मारू शकता, पूर्ण डार्क करून रंगवू शकता, तुमची स्वइच्छा, परंतु जास्त त्याच्यामध्ये आणि आलेख काढताना पेन्सिलीचाच वापर करायचा, तिथं पेन अजिबात वापरायचा नाही बाळांनो. इयत्ता आठवी पेनाचा वापर करायचा नाही. सगळं जे आलेख कागदावरती लिहितो, परीक्षेत असू दे, तुम्ही सर सोडवताना वर्गात काढत असा, पेन्सिलीचा वापर करायचा सर्रास, पेनाचा वापर कुठेही करायचा नाही, नाहीतर डार्क दिसतोय म्हणून पेन्सिलीचा वापर, पेनचा वगैरे वापर काही करायचा नाही, कारण आलेख हा नेहमी पेन्सिलीनच काढला जातो. याप्रमाणे आपण एक वेगळा भाग दाखवून घेतला बाळांनो. दाखवलेला भाग हा 2016चा आहे, उरलेला भाग 2017चा आहे. म्हणजे हा रंगवलेल्या भागामध्ये 2016 साली लावलेली झाडं आहेत, तर उरलेला भाग हा 2017चा आहे. इथे लिहून घ्यायचं प्रमाण, याला सुद्धा मार्क्स आहेत. उजव्या कोपऱ्यामध्ये कडेला प्रमाण, वाय अक्षावर 1 सेमी बरोबर 1 सेमी बरोबर किती झाडे घेतली? 50 झाडे. 1 सेमी बरोबर इथं 100 न लिहिलं तर 100 झाडे लिहायची, 50, 20 न घेतलं 20 झाडे लिहायची. 1 सेमी बरोबर 50 झाडे. त्यानंतर 2 ब्लॉक येणार. आता बघा, जो रंगवला नाही तो 2017चा आहे आणि जो रंगवलेला आहे आपण इथं तर तो 2016चा आहे. याच्यासाठी 3 ते 4 मार्क्स आले पडून जातं बाळांनो. तुम्हाला 3 ते 4 मार्क्स अगदी सहजरित्या व्यवस्थित मार्क्स पडून जातात. याप्रमाणे विभाजित स्तंभालेख कोणताही काढायला दिला तर तो आलेख पेपरमध्ये अगदी व्यवस्थित दिसेल, अगदी मोठा होऊ नये, अगदी लहान होऊ नये, याप्रमाणे मापे घेऊन तो कव्हर करायचा असतो. तर हा आलेख तुम्हाला कळाला असेल बाळांनो. तुम्हाला मी शिकवलेला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.